नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आघाडे, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पत्र आहे आपल्या स्क्रीनवर शिक्षण संचालनालय पुणेचं. तर आपण जे shalarth प्रणालीमध्ये जे 2.0मध्ये जे Online देयके त्या ठिकाणी सादर करीत आहोत, त्यासाठी आता मुदतवाढ या ठिकाणी आपल्याला मिळाली आहे. मित्रांनो, हे पत्र आहे 25 सप्टेंबर 2024चं. या पत्राचा विषय असा आहे की शालार्थ प्रणालीमध्ये thakit deyke Online सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत. मित्रांनो, याच्यामुळे थोडासा दिलासा आपल्याला मिळाला असेल. तर बघा, हे पत्र कशामुळे निघालं, तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचे महामंडळ व इतर संघटनाही यामध्ये आहेत. तसेच काही वेतन पथक यांनी सुद्धा त्या ठिकाणी शासनाकडे मागणी केली होती की बाबा वेबसाईटला अडचण असल्याकारणाने आज मुदतवाढ देण्यात यावी. तर त्या अनुषंगाने पत्र निघालेलं आहे मित्रांनो. आणि या पत्रामध्ये स्पष्ट या ठिकाणी म्हटलेलं आहे की शालार्थ वेतन प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे शाळांना thakit deyke Online सादर करणे शक्य नाही. शालार्थ प्रणाली बंद आहे, त्यामुळे फॉरवर्ड करण्यास किमान मुदतवाढ त्या ठिकाणी 1 महिन्याची देण्यात यावी अशी विनंती करण्यात आली होती. परंतु मित्रांनो, शासनाकडून या संदर्भानं ही मुदतवाढ आपल्याला बघा इकडे 5/10/2024पर्यंत देण्यात आली आहे. त्यानंतर मात्र 24-25 या आर्थिक वर्षासाठी thakit deyke सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही अशी नोंद त्या ठिकाणी घेण्याचे सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, आता आपल्याला ही देयके 5/10/2024पर्यंत शासनाकडे त्या ठिकाणी सादर करावयाची आहेत. ही होती मित्रांनो अपडेट. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.